कासार्डे येथील युवती कस्तुरी पाताडे हिचं दुर्दैवी निधन झालं. या कुटुंबियांच्या पाठीशी संपूर्ण sindhudurg जिल्ह्यातल्या लोकांच्या सहवेदना आहेत. परंतु त्यानंतर जो प्रकार झाला, खरं तर कस्तुरीच्या मृत्यूनंतर त्यांच्या नातेवाईकांचा, त्यांच्या गावातील ग्रामस्थांचा आक्रोश किंवा त्यांचा त्यावेळची भूमिका समजू शकतो. परंतु या आक्रोशामध्ये इतर समाजकंटकांनी जो भाग घेतला तो पूर्णपणे चुकीचा आहे. तिच्या नातेवाईकांच्या ची काय भावना होती, परंतु इतर लोकांनी डॉक्टरांच्या हॉस्पिटलची तोडफोड करणं किंवा दोन तीन तास, खरं तर एखादी आक्रोश असतो तो काही वेळेचा असतो, परंतु सातत्याने दोन तीन तास डॉक्टरांवर ज्या पद्धतीने महिला डॉक्टरांवर हल्ला होत होता तो पूर्णपणे चुकीचा आहे आणि पोलिसांनी त्यावेळी बघ्याची भूमिका घेतली आहे. खरं तर sindhudurg जिल्हा पुन्हा एकदा कायदा सुव्यवस्थेच्या बाहेर जातोय. sindhudurg जिल्ह्यामध्ये दहशतवाद पुन्हा सुरू होतोय अशी आता सगळ्या सर्वसामान्य मनाच्या मनामध्ये शंका निर्माण झालेली आहे. डॉक्टर नागवेकर हे गेले अनेक वर्ष या sindhudurg जिल्ह्यामध्ये सेवा देत आहेत. डॉक्टर नागवेकरांसारखे अनेक डॉक्टर या ठिकाणी सेवा देत असतात. दुर्दैवाने असे प्रसंग अनेक वेळा होतात, त्यामुळे लोकांचा सुद्धा त्यावेळची भूमिका लोकांची असते. परंतु ही जी कालचा जो प्रकार आहे तो प्रकार म्हणजे sindhudurg जिल्ह्यामध्ये पुन्हा दहशतवाद एका दृष्टीने काढण्याचा प्रयत्न आहे, कोणावर दबाव टाकण्याचा प्रयत्न आहे. कारण आपण बघितलं असेल की आता पण म्हणजे काल डॉक्टरांनी sindhudurg जिल्ह्यातल्या सगळ्या डॉक्टरांनी पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलं, परंतु अजूनही त्यांना त्या डॉक्टर नागवेकरांना पुन्हा त्यांच्या हॉस्पिटलची रेकी केली जाते, त्यांना पुन्हा धमकी दिली जाते, हे पूर्णपणे चुकीचं आहे. sindhudurg जिल्ह्यामध्ये खरं तर डॉक्टरांची कमतरता आहे. राजकीय कार्यकर्ते म्हणून आम्ही सुद्धा काही गोष्टीमध्ये कमी पडलो असू. आज शासकीय मेडिकल कॉलेज सुरू झालं आहे, महिला हॉस्पिटल सुरू झाले, परंतु अनेक हॉस्पिटलमध्ये डॉक्टर नाही ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे नाईलाजास्तव रुग्णांना खाजगी हॉस्पिटलचा आसरा घ्यावा लागतो. अनेक खाजगी हॉस्पिटल sindhudurg जिल्ह्यातले हे स्थानिकच भूमिपुत्र आहेत. अनेक वेळा त्यांची ते डॉक्टर, त्यांची मुलं या प्रॅक्टिसमध्ये येतात. जिल्ह्यातील लोकांना मदत करण्याचा त्यांचा पण प्रयत्न असतो, अपुरी व्यवस्था असते. आणि आज शासनाने सुद्धा अनेक योजना आणल्या आहेत, परंतु त्या योजनेचा लाभ किती लोकांना होतो ह्याचा खरं तर राजकीय लोकांनी त्याचा अभ्यास केला पाहिजे की आज जी खरं तर महात्मा फुले योजना आहे, मुख्यमंत्री सहायता आहे, आज जे मोदींचं आरोग्य कार्ड दिलंय त्यातले किती लोकांना मदत झाली ह्याचा पण कधीतरी सगळ्या लोकांनी अभ्यास केला पाहिजे आणि त्यातनं किती लोकांना मदत होऊ शकते, मदत झाली आहे. आणि त्यामुळे नुसतं डॉक्टरांना एखाद्या भूमिकेवर दोष देणं पूर्णपणे चुकीचं होईल. आज नागवेकर कधी रात्री अपरात्री म्हणजे दोन दोन तीन तीन वाजता हॉस्पिटलमध्ये डॉक्टर असतात, त्यांचं कुटुंबीय असतं आणि त्यामुळे समाज म्हणजे एखाद्या चूक झाली म्हणून त्यांना सातत्याने त्यांना ट्रोल करणं हे पूर्णपणे चुकीचं होईल. त्यांना दहशतवादाच्या भूमिकेत किंवा त्यांना दडपणाखाली आणणं हे पण डॉक्टरांना चु चुकीचं होईल आणि त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या डॉक्टरांच्या पाठीशी आम्ही आहोत. व्यक्तिशःदृष्ट्या मी त्यांच्या पाठीशी आहेच, परंतु असा जर दहशतवाद केला तर आम्ही सुद्धा तो खपवून घेतला जाणार नाही. त्याचबरोबर पोलिसांनी सुद्धा योग्य भूमिका घेतली पाहिजे की पुन्हा असे प्रकार होता कामा नयेत आणि जर कोण प्रकार करत असेल तर तो प्रकार पोलिसांनी योग्य पद्धतीने थांबवला पाहिजे. आज कासार्ड्यातील जे कुटुंबीय आहेत त्या कुटुंबियांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. त्यांची मागणी आहे ती सुद्धा योग्य पद्धतीने प्रशासनाने हाताळली पाहिजे. डॉक्टर सुद्धा त्या भूमिकेत डॉक्टरांनी सुद्धा त्यांच्या कुटुंबियाची भूमिका शांतपणे ऐकली पाहिजे, कुटुंबियाशी चर्चा केली पाहिजे. परंतु ज्या पद्धतीने कालचा प्रकार झाला तीन तीन तास आणि त्यामध्ये ज्यांचा संबंध होता अशा लोकांनी सुद्धा त्या हॉस्पिटलमध्ये हल्ला केला, हे पूर्णपणे चुकीचं आहे. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या डॉक्टरांच्या पाठीशी आम्ही पूर्णपणे आहोत आणि असा दहशतवाद जर मुद्दाम म्हणून कोण करत असेल तर आम्ही त्याला निश्चित विरोध करू, अशी माझी भूमिका आहे.